नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे व्यापाऱ्यावर झालेल्या चाकू हल्ल्यासंदर्भातली. नाशिक जिल्ह्यातील विंचूर येथील मारवाडी पेठ परिसरात रविवारी सायंकाळी घडलेल्या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली. स्थानिक व्यापारी पवन नंदकुमार जाजू यांच्यावर संशयित मनोज बोराडे, राहणार विंचूर, याने चाकूने प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणी संशयित बोराडे यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून जाजू यांना अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले आहे. प्राथमिक माहितीवरून व्यावसायिक वादातून हा हल्ला घडल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान लासलगाव पोलिसांनी संशयित आरोपी मनोज बोराडे याला ताब्यात घेतले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प- अधिक तपास सुरू आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी मच्छिंद्र साळुंखे, विंचूर.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.